मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की शिवनिर्माल्य ओलांडायचं नाही आणि शिवप्रदक्षिणा अर्धी का आणि शिवाचे पूजन कसं केलं जातं, कशा पद्धतीने केलं जातं ते बघितलं. आता आज आपण बघणार आहोत उमामहेश्वर स्तोत्रम. नमः शिवाभ्यां नमः यौवनाभ्यां परस्परालिष्टवपुर्धराभ्यां नगेन्द्रकन्या ऋषिकेनताभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां. नित्य ब्रह्मस्वरूप नवयौवनाने युक्त एकमेकांशी संलग्न असलेली रूपे धारण करणाऱ्या हिमालयाची कन्या पार्वती व ध्वजावर नंदीचे चिन्ह असलेले वृषभध्वज शंकर यांना माझा वारंवार नमस्कार असो. <clears throat> नमः शिवाभ्यां सरसोत्सवाभ्यां नमस्कृताभीष्टवरप्रदाभ्यां नारायणार्चितपादुकाभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां. नित्य आनंदघन अनन्य प्रेमाने नमस्कार करणाऱ्यांना अनिष्ट वर देणाऱ्या नारायणाने त्यांच्या चरणकमलांची पूजा केलेली आहे अशा शंकर पार्वतींना माझा वारंवार नमस्कार असो. नमः शिवाभ्यां वृषवाहनाभ्यां विचित्रविष्णन्द्रसुपूजिताभ्यां विभूतिपाटीरविलेपनाभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां. नंदिकेश्वर वृषभ वाहन असलेल्या ब्रह्मदेव, विष्णू, इंद्र ह्या देवांनी ज्यांची मनोभावे पूजा केलेली आहे, त्या सर्वांगाला भस्म लावलेले आहे असे शंकर व जिने सर्वांगाला चंदनाची उटी लावली आहे अशी पार्वती ह्या दोघांना मी वारंवार नमस्कार करते. नमः शिवाभ्यां जगदीश्वराभ्यां जगत्पतीभ्यां जयविग्रहाभ्यां जंबारिमुखैरविन्दताभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां. जगाचे ईश्वर असलेल्या, जगाचे अधिपती असलेल्या, जय आणि विग्रह पराभव देणाऱ्या, जंबारी म्हणजे इंद्र ज्याचा प्रमुख आहे अशा सर्व देवांनी ज्यांच्या चरणी वंदन केले आहे त्या शंकर पार्वतींना माझा वारंवार नमस्कार असो.
नमः शिवाभ्यां परशौ औषधाभ्यां पंचाक्षरी पंजररजिताभ्यां प्रपंचसृष्टिस्थितिसंहर्ताभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां. मंगलरूप जीवांना भवरोगातून मुक्त करणारे परम औषधरूप नमः शिवाय ह्या पंचाक्षरी मंत्ररूपी पंजराने भक्तांना रमविणारे, सुखी करणारे, सर्व विश्व प्रपंचाच्या उत्पत्ती, स्थिती व लय यांचे कारण असलेल्या शंकर पार्वती यांना माझा वारंवार नमस्कार असो. नमः शिवाभ्याम अतिसुंदराभ्याम अत्यंतमासक्तहृदभुजाभ्याम अशेषलौकिकहितंकराभ्याम नमो नमः शंकर पार्वतीभ्याम. अत्यंत सुंदर असलेल्या, ज्यांचे हृदय कमल अत्यंत प्रेमासक्त आहे, अशा सर्व लोकांचे प्रामुख्याने एकच एक हित करते असणाऱ्या भगवान शंकर पार्वती यांना माझा नमस्कार असो. नमः शिवाभ्यां कलिनाशनाभ्यां कलंकालकल्याणवपुर्धराभ्यां कैलासशैलस्थितदेवताभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां. कलिश कल्मषाचा नाश करणाऱ्या, एकाने आपल्या देहावर कलांक म्हणजे मानवाच्या अस्थि व नरमुंडमाला धारण केलेली आहे असे शंकर व दुसरीने कल्याणकारक सुवर्णाच्या मंगल अलंकारांनी देह विभूषित केला आहे अशी पार्वती, या कैलास पार्वतीवरील मूर्तिमंत देवता असलेल्या दोघांना माझा वारंवार नमस्कार असो. नमः शुभाभ्याम अम औषधाभ्याम मशेषलौकेकविशिषिताभ्याम अकुंठताभ्यां श्रुतिसंभूताभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां. मंगलकारक सर्व अशुभांचा परिहार करणाऱ्या, सर्व लोकात विशेष स्वरूप म्हणजे असामान्य, त्रैलोक्यात ज्यांची गती अकुंठित आहे, सर्व जगताची स्मृती साठवून ठेवलेल्या अशा शंकर पार्वतींना माझा वारंवार नमस्कार असो. नमः शिवाभ्यां रथवाहनाभ्यां रवीन्दुवैश्वानरलोचनाभ्यां राकाशशाङ्काभ्यमुखाम्बुजाभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां.
रथामध्ये बसलेल्या, सूर्य, चंद्र आणि अग्नी हे ज्यांचे नेत्र आहेत, अशा ज्यांची मुखकमले पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे आल्हाददायक आहेत, अशा शंकर पार्वती यांना माझा वारंवार नमस्कार असो. नमः शिवाभ्यां जटिलधराभ्यां जरामृतिकाभ्यां च विवर्जिताभ्यां जनार्दनाब्जोद्भवपूजिताभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां. शिव आणि पार्वती दोघेही जटिलधर आहेत. जटिल या शब्दाचा अर्थ जटासंभार जो शंकराने आपल्या मस्तकावर धारण केला आहे. दुसरा अर्थ सिंह जो पार्वतीचे वाहन आहे. तिचा अर्थ मस्तकावरील केशकलापात धारण केलेल्या असणाऱ्या केतक, केवडा इत्यादी सुवर्णांच्या अलंकारांनी जटिल हे नाव आहे. अशा जरणमरणरहित म्हणजे अजरामर असलेल्या विष्णू आणि ब्रह्मदेव यांनी ज्यांची पूजा केली आहे, अशा त्या शंकर पार्वतींना माझा वारंवार नमस्कार असो. नमः शिवाभ्यां विषमेक्षणाभ्यां बिल्वच्छदा मल्लिकदां मृदुभ्यां शोभावती शांतवतीश्वराभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां. नमः शिवाभ्यां पशुपालकाभ्यां जगत्त्रयीरक्षणबद्धहृदाभ्यां समस्तदेवासुरपूजिताभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां. ये स्तोत्र त्रिसन्ध्यं शिवपार्वतीभ्यां भक्त्या पठेत द्वादशक नरो या ससर्वसौभाग्यफलानि भुङ्क्ते शतायुरेन्ते शिवलोकमेति, शतायुरन्ते शिवलोकमेति. विश्लेषण म्हणजे तीन नेत्र असलेल्या बिल्व धारण करणारे शंकर व मोगऱ्याची फुलांची वेणी धारण केलेली पार्वती, शोभावती म्हणजे पार्वतीला प्रिय असलेली कांची नगरी व शांतवती म्हणजे काशी ह्या दोन्ही नगरींचे अधिपती असलेल्या शंकर व पार्वती यांना माझा नमस्कार असो. विश्व कल्याणकर्ते पशुपालक शंकराचे वाहन नंदी व पार्वतीचे वाहन सिंह असलेला. दुसरा अर्थ सर्व जीवांचे पालन करणाऱ्या दोघांनीही त्रैलोक्याचे रक्षण करण्याचा निश्चय केला आहे, अशा सर्व देव आणि असुर यांनी ज्यांची पूजा केली आहे, अशा शंकर पार्वतींना माझा वारंवार नमस्कार असो.
स्तोत्रम त्रिसंध्य शिवपार्वतीभ्याम. श्री शिव आणि पार्वती यांच्या संतोषासाठी केलेले हे 12 श्लोकांचे स्तोत्र जो कोणी मनुष्य तिन्ही त्रिकाळी भक्तियुक्त अंतःकरणाने म्हणेल तो शतायुषी दीर्घजीवी होईल, सर्व सौभाग्य फलांचा उपभोग घेईल व शेवटी शिवलोकाला जाईल. इति श्रीमच्छंकराचार्य विरचितं श्री उमामहेश्वर स्तोत्र संपूर्णम. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब.
नमस्कार. केशर कस्तुरी सुगंध हरीला लावा तुम्ही गंध. केशर कस्तुरी सुगंध हरीला लावा तुम्ही गंध. गंध लावा साजूक हरीचे रूप पाणाजूक. गंध लावा पिवळा हरीचा रंग पासावळा. गंध लावा तुम्ही नीट हरीच्या गालावरी बोट. गंध लावा ठशाचा मस्तकी मुकुट हिऱ्याचा. गंध लावा कोरुनी हरीचे रूप पाण्याळुनी, कृष्णाचे रूप पाण्याळुनी. गंध लावा नटवा हरती बोला देवा. गंध लावा नटवा हरती बोला देवा. केशर कस्तुरी सुगंध हरीला लावा तुम्ही गंध. केशर कस्तुरी सुगंध हरीला लावा तुम्ही गंध. यशोदेच्या मनाला आनंद प्रभूला लावा तुम्ही गंध. जय योगेश्वर.
ईश्वर स्तोत्र बघितलं, केशर कस्तुरी सुगंध बघितलं. आता आपण एक माझी कविता बघूया छानशी. भूमाता वंदन तुला मी करते, सकाळी आताचे दर्शन मी घेते. चराचरात चैतन्य आणणारा भगवंत वासुदेवाचे स्मरण करुण. चराचरी सृष्टीच्या इतिहासात करू नाव स्वतःचे अस्तित्व टिकून. रोज सूर्य प्रदक्षिणा घालून ते धाने नदी नाले वेली वृक्षांना घेऊन.
डोंगर दरी कपारी रत्नाकर सर्व भार सहन पेलत असे. सजीव निर्जीव प्राणीसहित सुंदर वसुंधरा पेलते कशी. पण आमच्यामुळे होणारे नुकसान प्रदूषण कमी करून आनंदाचा झरा वाहतो मनी रोज सकाळी भूमातेला स्मरून. असं हे तीन त्रिकाळी आपण भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. बरेच व्हिडिओ केलेले आहेत मी. तुम्हाला कोणता आवडतो तो बघा, शेअर करा, लाईक करा, आनंद घ्या, भगवंताचं नामस्मरण करा. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.